तर कसे आहात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एकदा नवीन व्हिडिओमध्ये. छोटासा ब्लॉग आहे, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करू या व्हिडिओला. सहा वाजताच घरातनं निघालो होतो. एकच ट्रिप होती, पण दुसरं काम भरपूर होतं. नंतर सांगतो तुम्हाला काय काम होतं ते. आलो डांगे चौकात भरून, पण एक डोक्यात माझे आलं, ही गाडी बघितली का तुम्ही? ही गाडी जवळजवळ मी बघतोय, जोपर्यंत ती दिसती तोपर्यंत मी तिला बघतच असतोय. माहीत नाही काय, पण बघायचं आपलं काम आहे. तुम्हाला जर माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा काय. आणि ह्या डांगे चौक, ह्या डांगे चौकात जवळजवळ शंभर टक्के लोक ड्रायव्हर होतात, कारण ह्या डांगे चौकात चार रस्ते, आठ रस्ते, तुम्ही म्हणता तितके रस्ते आहेत. कोण कधी कुठून येईन सांगताच येत नाही बाबा. आलो साईटवर, साईटवर आलो दुपारच्या नंतर गल्लीत गाडी घालायची म्हणजे जरा भीतीच वाटते. गाड्या कुठं येतं, कशा लावल्यात काही माहीत नसते. मग साईटवर आलो, साईटवरचा काही व्हिडिओ काढला नाही तुम्हाला. मानकर चौकात आलो, ह्या गाडीच्या खाली एक टू व्हीलर गेली होती, भीषण अपघात. गाडी जपून चालवा मित्रांनो. सकाळची ट्रिप कॅन्सल करायचे एकमेव कारण म्हणजे मामा. मामाच्या घरी नव्हतं सरपण. मामा म्हणलं चल बाचे येऊ सरपण घेऊन. पोचलो रानात. अहो रानात पोचलो, काय सांगायचं तुम्हाला, बाराच वाजल्या. इकडं चार लाकडं, तिकडं चार लाकडं, मावशीच्या पोराचं वेगळंच चाललं होतं. तर म्हणतं काय, तर म्हणे हे लाकूड घेऊ का? अरे तुला म्हणलं जे वाटेल ते घे बाबा. आणि मामाची वेगळीच कला. मामा काय म्हणते बघितलं का?
भैया ये दीवार टूटती क्यों नहीं है?
टूटेगी कैसे? अंबुजा सीमेंट से जो बनी है। अंबुजा सीमेंट।
गाणं चालू होतंय तोपर्यंतच दम संपुस्त तर मामाचं घर आलं. लय डोक्याला ताप आहे या लोकांचा बाबा. नाही ओळखलं का? मामाची पोरगी काय म्हणते बघा.
बात यह है कि मैं तुम्हें नहीं जानती। The thing is that I don't know you.
टमाट्या म्हणला, हे ऐकून तर मला काय खरं वाटत नाही बाबा तुला ओळखते म्हणून. दादा मला ओळखत असेल रे, नको टेन्शन घेऊ, मोठी झाल्यावर बघू. दाद्या बसतोय बारकाल्या पोरांच्या गाडीवर. दाद्या म्हणलं बस एकदा बघू आपण कसं दिसतोय. अरे म्हणलं बस, बसला मायामुळं. त्याला म्हणलं कितवीला आहे? तो सहावीला आहे. अरे म्हणलं काय आहे तेवढं म्हणून सुद्धा राग आला भाऊला. भाऊ लगेच उठून उभा राहिला. आलो घरी, ट्रिप जायचं होतं भरायला. एकदम फुल जोशमध्ये गाडीत बसलो. जायचं होतं ट्रिप भरायला, कारण उद्या जरा थोडासा लोड कमी होता म्हणून लवकर जायचं होतं. आरशाची सेटिंग केली, म्हणलं चेहरा कसा दिसतोय बघावं. जेवढ्या मूडमध्ये गेलतो तेवढ्याच मूडमध्ये घरी आलो, कारण झाली ट्रिप कॅन्सल. काय डोक्याला एक ताप आहे, धंदा आहे तर नाही, धंद्याच्या बारा वाजल्यात. जाऊ द्या म्हणलं, महाराष्ट्राच्या हास्य जत्रा बघत बसलो. महाराष्ट्राच्या हास्य जत्रा कितीही टेन्शन आलं तरी बघायला विसरू नका. अहो टेन्शन आणि महाराष्ट्राची हास्य जत्रा ह्याच्यावर इलाजच आहे. गाडीला लाईट बसवली, गाडीची लाईट कशी वाटते बघा. त्याच्यावर गाणं बसवलंय, गाणं ऐका आणि मला नक्की सांगा गाडी लाईट कशी बसली.
पाहता पाखरा फॅन झालो ग तुझा मी, फॅन झालो ग.
अशाच व्हिडिओसाठी लाईक आणि शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. गुड बाय, नंतरच्या ब्लॉगमध्ये भेटू. Bye bye.